श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी भक्तांना आषाढी एकादशीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. आषाढी एकादशीची सेवा करताना विष्णू सहस्रनाम स्तोत्र अवश्य पठण करावे. एकादशीची सेवा म्हणून श्री स्वामी समर्थ परमपूज्य श्री गुरुमाऊली यांच्या आदेशानुसार पितृदोष निरसन व्हावे म्हणून सातशे श्लोकी श्रीमद भागवत या ग्रंथाचं एक पारायण अवश्य करावे. पितरांना मुक्ती मिळण्यासाठी श्री सुलभ भागवत ग्रंथ पारायण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे संपुट किंवा पल्लव लावून पारायण केल्यास जन्मजन्मांतरीचे दोष नाहीसे होतात. तसेच पितरांचे आशीर्वाद मिळून हाती घेतलेल्या सर्व कार्यात यश मिळते. एकादशी दिवशी प्रत्येकाने दिवसभरात श्री पांडुरंग मंत्र किमान एक माळ जप करावा. श्री वत्स्यधारयन वक्षे मुक्तामाला षडाक्षरम. श्रीवत्स्यधारयन वक्षे मुक्तामाला षडाक्षरम. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तु.